नमस्कार, आपण पाहताय न्यूज इम्पॅक्ट. आता बातमी पाहूया विट्यामधून. विटा पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर. ऐतिहासिक सणाच्या पार्श्वभूमीवर करणार कडेकोट बंदोबस्त. दंगेखोरांचा होणार करेक्ट कार्यक्रम. कोणत्याही पक्षाचे नेते करणार नाहीत राजकीय हस्तक्षेप. सांगली जिल्ह्यातील विटा येथे होणाऱ्या पारंपरिक दसरा पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर विटा पोलीस स्टेशनमध्ये प्रशासन, मानकरी व नागरिकांची नियोजन बैठक पार पडली. विट्यातील मूळ स्थान आणि विटेकरांची पालखी शर्यत हा या ऐतिहासिक सोहळ्याचं मुख्य आकर्षण असून विजेत्या पालखीला मान देखील असतो. गेल्या काही वर्षभरापासून या सोहळ्यात वारंवार घडणाऱ्या अनुचित प्रकारांना आळा घालण्यासाठी यंदा हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच पालखी पळवणाऱ्यांना ड्रेस कोड लागू करण्याच्या अनुषंगाने काही करता येईल का, असा प्रस्ताव देखील मांडण्यात आला. या बैठकीस प्रांताधिकारी विक्रमसिंह पाटील, DYSP Vipul Patil, police निरीक्षक धनंजय फडतरे, आमदार सुहास बाबर, युवा नेते विशाल पाटील यांच्यासह मानकरी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रशासनाच्या या तयारीमुळे यंदाचा सोहळा शिस्तबद्ध आणि सुरक्षित वातावरणात पार पडण्याची अपेक्षा आहे.
विनंती करायची आहे की कोणताही अनुचित प्रकार करू नका. आम्ही यावर्षी नक्की त्याचं व्हिडिओग्राफी करू. आमचे जिल्हा पोलीस प्रशासनाचे ड्रोन आहेत, तर ते ड्रोनचा वापर करू. खाजगी कॅमेरे आहेत, प्रत्येक पोलीस स्टेशनला एक कॅमेरा दिलेला आहे. माझ्या डिव्हिजनमध्ये सर्व कॅमेरे इथं लागले जातील, सर्व रेकॉर्डिंग होईल. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या सोशल मीडियावरून जे काही महत्वाचे व्हिडिओ आहेत ते घेतले जातील आणि खरंच कोण जाणीवपूर्वक ह्याला दुसरं स्वरूप देण्याचा प्रयत्न करत असेल, मारहाण करत असेल, पालखी पाडत असेल, त्याच्यावरती आम्ही यावर्षी गुन्हे दाखल करू, हे मी तुम्हाला आश्वासन करतो. प्रेशर पॉईंटचं आपण सांगितलं, प्रेशर पॉईंटच्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त लावला जाईल. मागच्या वेळीचं हे होतं की पाण्याची टाकी आणि शिवाजी चौकामध्ये जास्त होतं, म्हणून दोन्ही आम्ही CRP ह्याला लावल्या पाण्याच्या टाकीला आणि SRPF लावली होती समोरच्या आपल्या शिलंगण चौक.
त्यांनी जे मगाशी सांगितलं की बाहेरचे लोक खूप येत आहेत. मी सगळी मगाशी माहिती घेत होतो. मी रील स्टार्स खूप आहेत साहेब. ती येताना 10 जण बरोबर घेऊन येतो आणि तो सांगतो पालखी मला रील करायची.
विटा राहिलं बाजूला, रेवानगर राहिलं बाजूला, आणि ज्यांचा काही संबंध नाही अशी लोक येऊन परत ते रील करण्यापुरतं मग परत थांबवता येते का, आडवं पडता येते का, असेही काही प्रकार या निमित्तानं घडत आहेत, ते सगळे थांबले पाहिजेत. माझी प्रशासनाला विनंती आहे की ह्या आम्ही तुमच्या दोन गोष्टी मान्य करणार नाही, मिरवणूक काय होणार नाही, स्पर्धाही त्यांची झालीच पाहिजे, पण ते होत असताना कायदा सुव्यवस्था सगळं राखून, सगळ्या परंपरा आमच्या राखून, पण त्याची विटंबना न होता, कुठल्याही सामान्य मुलाला त्रास न होता, कुणालाही मारहाण न होता शांततेत पार पडण्यासाठी तुम्हाला जेवढं करणं शक्य आहे तुम्ही कडक पकडा. आम्ही सगळ्यांनी म्हणून तुम्हाला सांगितलं की आम्ही कुणालाही पाठीशी घालणार नाही.
पालखी सोहळ्याच्या या नियोजन बैठकीत एक अशी सूचना करायला मला असं वाटतं की आता पालखी सोहळा हा त्याचा उद्देश जो आपल्या पूर्वजांनी किंवा ज्या आपल्या जुन्या लोकांनी ठेवलेला होता तो एक खेळ म्हणून होता. गेल्या 4-5 वर्षामध्ये आता असं दिसून आलेलं आहे की विटा शहर आता मोठं होत गेलेलं आहे. त्यातले जी काय नवीन पिढीतली मुलं आहेत त्यांना ॲक्च्युली पालखी सोहळ्याचा काय खेळ कसा आहे आणि तो कसा असला पाहिजे ह्याचं थोडंसं ज्ञात नाही. आता ही ज्ञात करत असताना आता तुम्ही जसं मगाशीपासून मी ऐकलं की सगळेजण म्हणत आहेत त्याचा इतिहास लोकांना माहिती पाहिजे, काय पाहिजे, पण जी काय हुल्लडबाजी जी होती म्हणजे ज्याला पालखी पळून आणि तो खेळ आहे तो खेळ कसा आहे माहीत नसल्यामुळे जी काही बाहेरची काही लोकं येतात ती ग्रुप करून कुठं तर थांबणं, कुठली पालखी आपण थांबवतोय किंवा कुठल्या पालखीला आपण अडवतोय हे कुणाला काय नाही. ॲक्च्युली जो खेळ आहे ते लोकांना काही माहीत नाही. पण मी ॲक्च्युली प्रशासनाला अशी विनंती करतो की जी हुल्लडबाजी करणारी जी काय मुलं आहेत त्याच्यावर तुम्ही थोडंसं गुन्हा दाखल करून तुम्ही एक त्यांना एक शिकवण दिली पाहिजे. कारण प्रशासन काय करत नाही, कोण ना कोण आम्ही कोणतर कोणा पाठीशी घालला, हा जो काही लोकांच्या मनात असा जो गैरसमज आहे तो आपला गैरसमज काढून घेतला पाहिजे. मी प्रशासनाला अशी विनंती करतो की तुमच्याकडे एवढी सगळी यंत्रणा आहे किंवा कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला सगळी लोकं समजतात, विटा पोलीस स्टेशनमध्ये अनेक अशी लोकं आहेत की त्यांना लोकल माणसं कोण आहेत, म्हणजे कोण आपल्या रेवानगरचा आहे, कोण विट्यात नाही, पण ह्या दोन्ही गावाला सोडून जर दुसरं कोण हुल्लडबाजी करत असेल आणि करत असेल त्याला तुम्ही कुठल्या त्या पद्धतीने एक शासन दिलं पाहिजे. तो थोडंसं एक नागरिक म्हणून माझी अशी आपल्या सर्वांना विनंती आहे की कुठं तर ह्याला ह्या वर्षी का असेना आपल्याला त्यांना शासन किंवा थोडंसं शिक्षा स्वरूपात काहीतरी केल्याशिवाय ह्याला जे काही वेगळं वळण निघालं ते वळण थांबणार नाही आहे. आम्ही सुद्धा लहानपणी जे बघत होतो ते पालखी सोहळा आणि आत्ताचा पालखी सोहळा खूप विरोधाभास आहे, ते आम्हाला लक्षात येते. पण आज कुठल्या तर पिढीनं पुढे येऊन तो थोडासा वाईटपणा का घ्यावं लागेल. आणि मी आपल्या सुहासभाई आणि आपण आहे ना, म्हणजे आपण सुद्धा राजकीय व्यक्तींनी कोणालाही पाठीशी घालणार नाही, आपण या दृष्टिकोनातून आपण सुद्धा एक निर्णय घेऊन पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि हा जो पालखी सोहळा आहे हा शांततेनं आणि कुठेही त्याला म्हणजे गालबोट लागणार नाही ह्याची खबरदारी आम्ही सगळेजण घेतोयच आणि त्याबरोबरीनं प्रशासनानं पण घ्यावं असं मी त्यांना विनंती करतो.